नमस्कार. नमस्कार दादा, झालं का जेवण आपलं? झोप नाही आली तुला? आली. <laughs> ये तिकडून ये.
हम्म.
आई मला गडावर यायचंय, आई मला तुला बघायचंय ग. आई मला तुला बघायचंय.
हाय.
हाय.
हाय मयुरी, हाय.
मान तिके.
प्रीती, दिसते का मी? हो दिसते.
निसमाला निसमाला तकला.
ब्लॉक केलं कोणतरी ब्लॉक तुला. तुला कोणीतरी ब्लॉक केलं होतं. गप आई ग. कमेंट करा सगळ्यांनी, लाईक करा, लाईव्हला लाईक पण करा. हाय सीमाताई. प्रीती, प्रीतीताई, आपलं जेवण झालं का? चल खाली चटई व्यवस्थित इकडंच. चल की पटकन, चल कर तिकडे. प्रीतीताई, कशी आहेस तू? जा झोपतो पण चल.
नको नको.
मी मस्त आहे, तू कशी आहेस? लाईक करा रे सगळ्यांनी, लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. प्रीतीताई, सीमा, जेवण झालं का आपलं? मीही मस्त आहे बघ. ए, लाईव्हला लाईक करा. ताई बोल ना ग, बोल बोल.
ताईला कमेंट दिसतात नाहीत माझ्या. ए दिसतात ग सीमा, मला तुझ्या कमेंट दिसत आहेत. तुला मी ब्लॉकमधून काढलंय, कोणीतरी तुला ब्लॉक केलं होतं. केवल दादा आलीस काय तू सीमा दिदी? डोकं खराब झालंय. कोणीतरी ब्लॉक केलं होतं, काढलंय तुला ब्लॉकमधून. एक दिवस त्यांचं लय बेकार दिवस येणार आहेत हे असे करणाऱ्यांचं. लय म्हणजे लय बेकार दिवस येणार त्यांचे. हे असे ब्लॉक करतात ना, त्यांचं आयुष्य ब्लॉक होणार आहे. त्यांच्या आयुष्याला झिरो किंमत आहे नालायकांच्या. हो केवल दादू.
Dabu, dadu, satu, tutu, nundu.
Like करा सगळ्यांनी, पटपट पटपट Like करा, कमेंट करा.
Dadu. Mama
ए तुझं झोप जा खाली, तुला बडबड करते, चल खाली उठ उठ, चल झोप जा खाली, झोप खाली. दोघ दोघांना बंद केले तर दोघांना उठून मारणार आहे आता. कोण आहे काय माहिती, कोणाच्या आई घोडा लावतोय, मला ब्लॉक करतोय काय माहिती आता. एवढी नीच आहेत ना तर काय विचारायचं, विचारायचं नाही. परत सीसीवरून बघणार कोण आली का सीमा, आम्ही ज्यांना ब्लॉक केले ते आलेत का? अरे किती मला धोका द्यायचा प्रयत्न करा, किती माझ्या चॅनलला दगाबाजी करायचा प्रयत्न करा, लक्षात ठेवा सत्य कधीच मरत नसतं काय, आणि सत्य कधी हरत नसतं, पण खोटं जास्त दिवस टिकत नसतं आणि खोट्याचा कधीच विजय होत नाही. विजय हा नेहमी सत्याचाच होत असतो, त्यामुळे लक्षात ठेवा. असं नको बोलत जाऊ मयुरी, लाईव्हला कट कप फटकल वाटते लोकांना तू. वाटू दे की मग, वाटू दे की. तेव्हा काय एवढं फटकल वाटते म्हणजे कुठलीच लेडीज ऐकून घेत नाही. फटकल म्हणजे काय, ते एका दुसऱ्याच्या आई बहिणीने खाली चढायला जातील व झोपायला येतील, तर त्यांचं ऐकून घ्यायचं का? ज्यांना पटेल तरी येतील, नाही पटेल ते नाही येणार. चांगल्याला चांगलंच बोलतो आम्ही, वाईटाला वाईटच बोलतो.
त्यांना अधिकार नाही दिलाय माझ्या चॅनलला कोणाला पण ब्लॉक करायचं येऊन. काय झालं बोल. लोकांचं घेणं देणं पडलं नाही मला. जे चांगले आहेत ते येतील, जे वाईट आहेत ना त्यांना कावीळ झाली ते जातील. रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी अशोक दादा. काय करायचं करू दे, ब्ल्यू घेऊन कुणाचं त्यांच्याकडे तिकडे काशी करायचं काशी करू दे तिकडं. मला काही घेणं देणं पडलं नाही. मी चांगल्या मार्गाने चालले, काय वाईट मार्गाने चालले नाही. देव माझ्या पाठीशी नेहमी आहे. काय काही मला फरक पडत नाही. त्यांची कर्म त्यांच्याजवळ. एक बार मी माफ करेन, देव माफ करेन, पण कर्म त्यांना कधीच सोडणार नाही. आणि माझ्या बाबतीत जर कोण दगाबाजी करत असेल ना, त्यांचं आयुष्यात कधीच चांगलं होणार नाही. आपणी चे समोर समोर कोण आहे नाही का? आम्हाला काय कुणाचं, मला कुणाचं काय पडलं नाही आहे. आम्ही कुणाच्या ला चॅनलला पण जात नाही आणि आम्ही कुणाचं पाच पन्नास खात पण नाही. आणि आम्ही कुणाच्या कुणाबद्दल आमच्या मनात वाईट बुद्धी पण नाही. पण ज्यांच्या मनात वाईट बुद्धी आहे ना माझ्याबद्दल, त्यांचं आयुष्य कधीच चांगलं होणार नाही, कधीच नाही. ही सीमा तीच आहे का ओरिजिनल? रात्री.
नाही जो नडला तो गोलला, मग कोणीही असो. ब्लॉक केले रात्री. अगं ताई, फेक I D आली होती ना मधात. नाही होतंय माझा त्रास. बोल, जेवण झालं का? जातो म्या. काय झालं? झोप आली. मटनवाले दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? काय झाले सीमाजी? लाईक करा सगळ्यांनी. मटनवाले दादा लाईव्हला लाईक करा, लाईक करा पटपट. काय झालं की तुमचं?
ओ बोलती है जाने ना, ओ बोलती है जाने का नहीं. हा काय सीमा जीजी, सीमा जीजी नमस्कार ताई. नमस्कार फारुख दादा, जेवण झालं का आपलं? स्वागत आहे. कुठून बोलत आहे तुम्ही मयुरी मॅडम? संजय दादा, विजय दादा रत्नागिरीमधून. हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? हो हो झालं माझं पण जेवण. Like done, thank you. Like done Mayuri ताई. रवी दादा नमस्कार. रवी, झालं का जेवण? काय करता तुम्ही? काय नाही, हाऊस वाईफ आहे. सीमा कुठे गेले? सीमा कुठे गेले? ओके, सीमा कुठे गेली? जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं ना.
हम बुलाते हैं. ओ.